नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांनी भाजपवर पुन्हा एकदा मोठा घणाघात केला आहे. भाजपला राजकारणात पोरं होत नाही त्यात माझा काय दोष, अशा प्रकारची जहिरी टीका उद्धव ठाकरे यांनी केली आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा महायुती सरकार आणि भाजपवर जोरदार निशाणा साधला आहे. ते चाळीसगावमध्ये बोलत होते. मी म्हणजे भाजपा नाही, वापरा आणि फेकून द्या. 5 वर्षापूर्वी मला नाईलाजानं मुख्यमंत्री व्हावं लागलं. मी कलाकार माणूस, फोटोग्राफी करतो. मी आज फोटोग्राफी केली. पहिल्या सभेला उतरलो, हेलिकॉप्टरजवळ 5-7 जण उभे होती. मी त्यांना विचारलं तर ते म्हणाले तुमची बॅग चेक करायची आहे. मी म्हणालो जरूर तपासा, जशी माझी बॅग तपासली तशी पंतप्रधान मोदी शहांची शिंदेंची तपासणार का? जो कायदा मला आहे तोच भाजपच्या लोकांना आहे का, असा घणाघात उद्धव ठाकरे यांनी केला आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की पंतप्रधान प्रचाराला आले तरी कायदा समान पाहिजे. तुम्ही जेव्हा शपथ घेता तेव्हा भाजपचे नाही तर देशाचे पंतप्रधान म्हणून शपथ घेता. भाजपचे म्हणून असाल तर गुजरातच्या भाजप ऑफिसमध्ये बसा. माझी बॅग रोज तपासा किंवा बॅग तुम्हीच घेऊन चला. माझ्याप्रमाणेच मोदी, शहा आणि अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची बॅग तपासली पाहिजे. ते येताना त्यांच्या बॅगा तपासत, मात्र जाताना देखील अवश्य तपासा, कारण महाराष्ट्र लुटला जात आहे. सिंचनाचे प्रकल्प अनेक वर्षे तेच आहेत. भाजपचे खासदार त्रिफळाचीत झालेले आहेत. इकडे निवडून आले, आपण एकदा दाखवली असती तर निवडून आले नसते, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. त्यांच्या वडिलांचं काय जातं घराणेशाही म्हणायला, पण वारसा सांभाळणं ही साधी गोष्ट नाहीत. भाजपला राजकारणात पोरं होत नाहीत त्यात माझा काय दोष. ईडी इन्कम टॅक्स मागे लावतात, ते सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश बदलले. चंद्रचूड तर उत्तम भाषणकार, ज्यांना भाषणकार पाहिजे त्यांनी घेऊन जा. आत्ताच्या नवीन न्यायाधीशांना माझी विनंती आहे, लवकरात लवकर निर्णय घ्या, ज्यामुळे लोकशाही जिवंत राहील, असा घणाघात उद्धव ठाकरे यांनी केला आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या भूमिकेबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.